तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
जळगाव जामोदमध्ये मागासवर्गीय महिलांना व्यवसायासाठी कॅटरिंग साहित्य वाटप. जिल्हा परिषद बुलढाणा आणि पंचायत समिती जळगाव जामोद यांच्या संयुक्त विद्यमाने वीस टक्के शेष निधीतून मागासवर्गीय महिला बचत गटांना कॅटरिंग साहित्याचे वितरण करण्यात आले. पंचायत समिती कार्यालयात हा उपक्रम संपन्न झाला. या उपक्रमाचा उद्देश महिला बचत गटांना व्यवसायासाठी प्रोत्साहन देणे व त्यांना आत्मनिर्भर बनवणे हाच आहे. या साहित्याच्या मदतीने महिलांना स्वतःचा व्यवसाय सुरू करण्याची संधी उपलब्ध होणार आहे. महिला बचत गटांसाठी रोजगाराची नवी दिशा. कॅटरिंग साहित्याचा वापर करून महिला बचत गट छोटे कार्यक्रम, ऑर्डर व इतर उपक्रमांमध्ये सहभाग घेऊन उत्पन्न निर्माण करू शकतील. यामुळे त्यांचे आर्थिक स्थान बळकट होणार असून स्वयंपूर्णतेकडे एक सकारात्मक पाऊल टाकले जाईल. कार्यक्रमादरम्यान आयोजकांनी सांगितले की समाजातील मागासवर्गीय महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी हा प्रयत्न आहे. व्यवसायाच्या संधी उपलब्ध करून देण्याची ही एक सुरुवात आहे. स्वावलंबनासाठी सरकारचे ठोस पाऊल. उपस्थित मान्यवरांनी हा उपक्रम महिलांच्या प्रगतीसाठी निर्णायक ठरेल असा विश्वास व्यक्त केला. सरकारकडून मागासवर्गीय महिलांसाठी विविध योजना सुरू आहे आणि या योजनांचा लाभ अधिकाधिक महिलांपर्यंत पोहोचवण्याचे उद्दिष्ट आहे. महिला बचत गटांनी या कॅटरिंग साहित्याचा योग्य वापर करत स्वतःचा व्यवसाय उभा करावा, सहकार्याने प्रगती करावी असे आवाहनही यावेळी करण्यात आले. महिला बचत गट हे ग्रामीण अर्थव्यवस्थेचे मजबूत आधार बनत चालले आहे. स्थानिक प्रशासनाचा महिलांना सक्रिय पाठिंबा. या उपक्रमासाठी पंचायत समितीचे गटविकास अधिकारी श्री संदीप मोरे, कर्मचारी वर्ग तसेच महिला बचत गटांच्या प्रतिनिधी उपस्थित होते. त्यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम अत्यंत सकारात्मक वातावरणात पार पडला. या कार्यक्रमामुळे अनेक महिलांमध्ये स्वउद्योजकतेची उमेद जागृत झाली आहे. महिलांनी या संधीचा लाभ घेत स्वतःचा व्यवसाय उभारावा आणि इतर महिलांसाठी आदर्श घालावा अशी अपेक्षा व्यक्त झाली.
JALGAON UNNATI NEWS, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यांसाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो जळगाव उन्नती न्यूज.